तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असे आमदार केसरीचा मैदान संपन्न होत आहे भोरकवाडी, तालुका खटाव या ठिकाणी. आणि मित्रांनो, याच मैदानातील आपण आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के फिक्स पायरा जाणून घेणार आहे या व्हिडिओमार्फत. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील असेच नवीन नवीन आपल्या चॅनलवरती मित्रांनो अपडेट भेटत असतात. तर चला बघूया आजच्या भोरकवाडी आमदार केसरी मैदानातील टॉपचा बकासूरचा फिक्स पायरा. त्याच्या आधी मित्रांनो, आपणाला नितीन आबा यांचा पाखरा कोणासोबत पळताना दिसेल? तर मित्रांनो, पाखरेचाही पायरा टॉपचाच आहे. मित्रांनो, मागे झालेल्या मैदानावर कॉकटेल संघ पाहिलेला मित्रांनो, दहिवाडी यांचा पाखऱ्या आणि नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा पाखऱ्या ही एक टॉपची जोडी आज आपणाला या मैदानात पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन कोणासोबत पळेल? तर लखनसुद्धा मित्रांनो टॉपच्या पैऱ्यात आपणाला या आमदार केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर कोण मित्रांनो, इथून मागे ही जोडी पळाली आहे आणि एक दोन नंबर जी मानकरी ठरेली जोडी आहे, ज्या जोडीची येवन जोडी म्हणून ओळख आहे, आज मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या ही एक टॉपची जोडी आजच्या आपणाला आमदार केसरी भुरकवाडी मैदानात पळताना दिसणार आहे. तर बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आजच्या मैदानात टॉपचाच केलेला आहे. मित्रांनो, याच्या आधी ही जोडी पळाली एकदाच आणि एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी म्हणजे मित्रांनो ज्यांच्या स्मरणार्थ हे मैदान आहे असा मित्रांनो पंढरी शेठ फडकेदादा सरकार विगर पनवेल यांचा पक्षा आणि बकासूर आपणाला आजच्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.